Hi friend, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? आवाज जात नसेल आहे का नाही? तर आम्ही आज दवाखान्यात आलो आहे, सरकारी दवाखान्यात. TTचं इंजेक्शन राहिलं होतं आमचं, तर मॅडमनी फोन केला होता TTचं इंजेक्शन राहिलं आहे म्हणून, त्याच्यामुळं आलं होतं.
हाय. माझ्या मॅडमनी.
तुझ्या मॅडमनी नाही, दवाखान्यातल्या सिस्टरनी फोन केला होता TTचं इंजेक्शन राहिलं आहे म्हणून. एक इंजेक्शन झालं चौथ्या महिन्यात, आहे का नाही? आता सहाव्या महिन्यात राहिलं आहे एक इंजेक्शन. प्रायव्हेटमध्ये देत नाहीत काय की.
सगळे
जेवण केलं का विचार?
जेवण केलं का?
कसे आहात तुम्ही सर्वजण?
कसे आहात तुम्ही सर्वजण?
शाळा बुडवली आता हे दवाखान्यातनं घरी जाते आणि मग काय करते, हिला शाळेत नेऊन सोडते. आता मला 11 वाजतात, मग लय धावपळ होती तोपर्यंत. इथला दवाखाना झाला तिला शाळेत, हां हिचे पण पप्पा नाहीत घरी आज सोडायला शाळेत.
तर तर सुट्टी शाळा. पप्पा कामाला तर.
थोडंसं लांब आहे शाळा, चालत जावं लागतंय सोडायला. अजून सिस्टर आलेले नाही, 10 वाजले आता. आम्हाला तर 10 वाजता यायला सांगितलं होतं. आधार कार्ड हे घेऊन सगळं घेऊन आलो सामान. परत खवळते म्हणून प्रायव्हेट हॉस्पिटलची फाईल पण आणली या पिशवीत, खवळतेल म्हणून. कारण मध्ये 2 महिने मी आलेच नाही दवाखान्याला, गॅप पडला भरपूर, त्याच्यामुळं आलेच नाही. आता मग खवळतेत का काय काय माहिती. जास्त करून तर खवळतेतच महिन्याच्या महिन्याला यावं लागतं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पण. इथं पण चांगली सोय आहे, सोनोग्राफी वगैरे केली जाते. खाजगीत कसं पटापट कामं होतात आणि सरकारीमध्ये पटपट कामं होत नाही, त्याच्यामुळं जास्त करून येत नाही मी इथं. आणि सिस्टर लोक 10 वाजता येतो म्हणून सांगितलं, तर अजून 10 वाजून गेले, 10:30 वाजता येतात मग. आता तर सध्या आलेले नाहीत अजून. सगळं स्वच्छ आणि क्लीन केलं आहे दवाखाना, बघा मस्त वाटतंय. सरकारी दवाखान्यात एकदम स्वच्छ आहे इथल्या परांड्याच्या दवाखान्यात. फक्त सेवा योग्य वेळी दिली जात नाही. चिंचेचं झाड आहे इथं बघ, किती छान आहे. झाडून वगैरे काढल्यावर छान वाटतं इथं पण. कडेने पाणी जाण्यासाठी केलंय. आ चिंचा नाहीत लागलेल्या. आता थोड्या वेळाने सगळं ही प्रेग्नेंट लेडीज सगळं भरतंय. आता एवढं रिकाम आहे ना की बसायला पण जागा नसते, एवढी गर्दी होती इथं सगळी. ह्या हॉलमध्ये चेकअपला नेलं जातंय पेशंटला. वेगवेगळे वॉर्ड आहेत सगळ्यांचे.
हे बघा सगळी कागद लावली.
सगळं प्रेग्नेंट लेडीज, हां कागद लागले सगळ्या प्रेग्नेंट लेडीजनी सगळं जाम होतंय, बसायला पण जागा होत नाही. लवकर आले तरी पण बी नंबर लागत नाही लवकर लवकर सरकारी दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात TTचं इंजेक्शन हे सगळं दिलं जातंय. खूप हार्ड असतं इंजेक्शन ते. असं बसणार.
हा.
काय जेवलीस का नाही?
जेवले की.
आज बघा स्पेशल बनवलंय तिला खायला मी, पुरी भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी बनवली आवडती म्हणून. तर आज नेमकी शाळेत गेली नाही, जाऊ दे तर थोड्या वेळाने सोडवायला जाईल. लय धावपळ होती म्हणून मी पण गेले नाही सोडवायला.
काल कुंदाचा पेढ्याचा वास येतो.
काल हां बरोबर आहे, सगळं काम होई उरकून आले, पण डॉक्टरचा यायचा पत्ता नाही की अजून, उशीर लागतंय आता यायला.
संध्याकाळच्याला.
थोडंसं जेवण केलं, नाश्ता वगैरे, मग आले मी. केवढं आहे हॉस्पिटल, मोठं आहे हॉस्पिटल सरकारी दवाखाना परांड्याचं.
मग एवढंच असते.
आणखीन एक दुसरीकडे नवीन बांधकाम चालू आहे सरकारी दवाखान्याचं परांड्याच्या इथलं.
मग एवढंच दवाखान्याचं असतंय.
एकदम 5-6 मजली आहे ती, लय मोठं आहे, लय मोठं. हे छोटं आहे दवाखाना, मग तिकडं शिफ्ट करतात. मग कसले कसले पेशंट घेतात काय माहिती, का सगळीच सोय होती काय माहीत नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करा.
सबस्क्राईब करा, फॉलो करा. हा, कसले झाले केस हे?
तुम्हाला दवाखाना केस निसटली अगं, इथंच बसून दाखवते मी.
पारुशी कसं आहे?
पारुशीच आहे हा,
मग पारुशी
खाली कर ना, दवाखाना दाखवते मी तुम्हाला.
बघा.
हे बघा, अरे इकडं बसून बोलला असतं तरी झालं, दिसलं असतं क्लिअर क्लिअर.
हे बघा सगळीकडे.
हा तिथं काय केस पेपर काढते ते. पूर्वीच्या काळी केस पेपरला 10 रुपये घेत होते, पण आताच्या काळी 10 रुपये पण घेत नाहीत, मोफत आहे सगळं. 10 रुपये सुद्धा घेत नाहीत, घेत ना, नाहीत घेत आता.
आता नोट घेते, नोट. काय घेते?
आता फ्रीमध्ये आहे सगळं, सगळी सेवा आहे ना. प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट घेते ती आणि डिलिव्हरीसाठी किंवा शिजर असेल किंवा नॉर्मल डिलिव्हरी असेल, काही असू द्या, मग सरकारी दवाखान्यात येते सगळेच पेशंट. असं करते सगळेजणच असे करते. मी पण तशीच केलं तर तिच्या टायमाला, आता पण तसंच करणार आहे. पिओ इथं ये की. मला वाटलं होतं वेळ लागन, पण झालं लगेच आमचं काम, नंबर लागला लगेच. <laughs> आले आलेच नंबर लागला, नाही तर लय गर्दी असते दवाखान्यात. आलोय आता आम्ही हॉस्पिटलमध्ये सिस्टरकडून टीटीचं इंजेक्शन घ्यायला. हां हॅलो, हां इथून गेलं की मी शाळेत नेऊन सोडते हिला, आहे का नाही?
हॅलो, दवाखान्यात आलो आम्ही.
हाय मैत्रिणीनो, आता दवाखान्यात TV पण आली बघा. याच्यापूर्वी TV नव्हती, यावर्षी TV आली. हाय का नाही? मालिका लावली वाटतं, लय लांबून दिस काढायला लागले व्हिडिओ मी. चला आता झालं काम, आता पिवडीला मी शाळेत सोडवायला जाते. चल पिवो घरी. TV नवीन आली अगं बघायला पेशंटला. बघा हे दवाखाना आमचा तालुक्याचा. पाऊस पडायला लागलाय काय की अगं, ओलं ओलं झालंय हाय ना. अरे देवा, कपडे तर भिजले असतील बाबा आपली. करावं. चला चला आता बाजारात जाऊया.
अगं पाऊस आला की अगं.
मग आता कसं सफरचंद घेऊ थोडंसं आणि बाजारात जाऊया. हा मोठा यायला लागलाय हो.
मोठा यायला लागलाय पाऊस.
हाय मैत्रीण, बघा आमची शाळेत चालली पिवडी.
शिकिती सारखं सारखं.
शाळा भरून सर्दी झाली तिला, मला दवाखान्यात जायचं होतं म्हणून तिला काही नेण्यात आलं नाही, उशीर झालाय आता न्यायला मला.
शिकिती सारखं सारखं.
हा सर्दी झाली, कूलर लावून फॅन लावून झोपल्यावर काय व्हायचं मग. आ शिकी ती
पप्पाच लावते तर मी नाही लावत पप्पा.
पापा लावते ते, मला काही झालं नाही बघ, सर्दी उशीर झालाय.
हे बघ ही काहीतरी आहे.
चल जांभळ खायला लागली तिनं, जांभळात झाड लागतंय तिथं आडवं येताना.
हा काही.
हे क्वार्टर आहेत पोलिसांचे, सगळी ही पोलीस कॉलनी आहे, पण झाडच दिसतात सगळीजण.
अरे देवा, ही तर गेट बंद आहे. ही तर गेट बंद आहे.
हाय की बारक हाय की गेट. चल पटापटा, अले उशीर झालाय बाबा, 11:15 वाजल्या. किती जीवाची आपदा होती वा. आधी दवाखान्यात जायचं परत.
तू इकडे आलोय आपण मम्मा. हो मम्मा.
हा वटपौर्णिमा केली बायांनी. दवाखान्यात जायचं, शाळेला सोडवायचं, घरी जाऊन कपडे धुवायचं, कपडे शिवायची.
अरे देवा, इथं तर पाणी आहे.
काय एवढंसा रस्ता, एवढ्याशातनं जायचं आता.